इथं भजन ते आणि सध्या
चोर सावकाश उठतोय.
त्या नितीनला तुला बाई ते मोबाईल ते फोटो.
पुन्हा रामाचं इथं
नितीन किती फेमस झाले तुम्हाला माहिती आहे का?
हा ते ना नितीन आणि तू.
माझं सोडा पण नितीन.
नितीन आहे पण कोणी ओळखीत त्याला?
आणि मग
डायरेक्ट मध्ये नितीन अं, हा कुठतरी आम्ही दोघ जण गेलो, म्हणजे नितीनची आई का तुम्ही? म्हणले नितीन कसं काय माहिती? हा आम्हाला आहे मोबाईल माहिती.
मोबाईलवर माहिती.
हा. आम्हाला आहे मोबाईल माहिती. कुठतरी गेलं तर काय माहिती, हा, तो होता माझ्या संग नव्हता जण.
सांगलीचा गडी त्या मोबाईलवरून.
हा.
सा- सांगलीचा गडी जत्रेच्या टायमाला त्या इथं गावात काढलं, गावात व्हिडिओ गेला ना फोनला, त्यांनी फोन केला, म्हणला पुढे
गावात.
चांगली दिसते तू.
म्हणला गावाला आलो जत्रेला, म्हणला तुमचं
चांगली दिसते अगं.
म्हणला शिरूर तालुक्यामध्ये निमगाव म्हणून ते तिथून आलं गाडी इथं, त्याची गाडी घ्या.
दोघ जण होते.
दोघं. मग आता जत्रा होती म्हणल्या वर्षाची होती घरी.
खायला होते.
त्यांचं जेवणाचं काम झालं भारी.
होय.
हा.
येतात भेटायला सेलिब्रिटी.
आता त्याला ते अं, नितीनला
भारी त्याचे व्हिडिओ भारी असतात. ही व्हिडिओ काढते.
आणि त्याला अमेरिकेवरून दोन वेळा ते मिळाले, एकदा नऊ हजार आणि एकदा दहा हजार. हा डायरेक्ट खातं जमा.
कोणाला?
नितीनला.
नितीनला.
डॉलरमध्ये येते, इथं काय पैसे होते काय होते.
तुला किती येते?
आपलं अजून सुरू झाले.
झालं नाही तिचं.
तर आमच्या इथं आज भरणीचा कार्यक्रम होता, म्हणून हे जेवायला आता हे पुरणपोळी खात आहेत आणि इथं मला खिचडी बनवायची कारण चतुर्थी आहे.
करायची ना आता मनीषाला खिचडी दाखवते.
तर नणंदबाईंनी ना खूप वर्षांनी सायकल चालवलेली आहे आणि मुलं आली होती जेवायला ना, तर त्या पाहत होत्या की मला सायकल चालवता येते का नाही येते, तर एकदम परफेक्ट सायकल चालवलेली त्यांनी.
हा नव्हतं काय सांडलं त्याच्यातून. हाच होता ना गुलाबजाम दिलेलं, सांडलं नव्हतं अजिबात, सांडलं नव्हतं.
हे करायचं प्लास्टिक पिशवीवर बांधायचं. हा आणि हा ठीक ना. अरे अरे पैसा टाकला तिला. पाई कुठला पाई?
काय गं बाई.
ते व्हिडिओ काय अण्णा?
ते म्हणते एक दिवस तेवढाच मोकळा करा.
हो अण्णा.
चपाती चपाती बनवलेली.
कसले हो.
आता काय पाठवत नाही तिला, आता उद्या सकाळीच येईल ती. चालेल, तेव्हा बोलले आता चालेल. ठीक आहे.
ठेवू का मग?
जरा जरा काहीतरी हा तोंड बिन धुवून आला होता.
पाऊस उघड पाऊस उघडला तर येऊन, नाही उघडला तर मग उद्या.
ते कबूतर घेऊन येतो मी, हे हातात देतो ना.
ए काय पावसाची मजा घेताय काय?
हा, लय भारी पाऊस चाललाय.
कस काय पाऊस आला बरं आज?
आज पाऊस आला, आठ दिवस उघडणार नाही.
चौथ
खरं का काय?
हा, दोन तारखेपर्यंत पाऊस येतात
चौथ भरणीचा कार्यक्रम होता ना.
होय
आहे ना हो?
हा.
नानीचे आजोबा बघितले का? नानीचे आजोबा कशी दाढी होती एवढी.
होय.
हा.
ते काय द्यायचे ना.
हा.
हम्म.
काय ना बाई, आम्ही नाही बघितलं.
तुम्ही नाही बघितलं?
पांढरी पांढरी दाढी होती अशी एवढी, मला बघायला आले.
तेच तेच म्हातारं ते हे करायचे ना, गाडं वाढायचे तेच ना.
मामा त्याला बोकाडी म्हणायचा.
होय. कोण कोण?
बोकाडी आली. दगडी मामा बोकाडी म्हणायचा.
चलो हम भी चलते हैं शुरू.
नानीचा अं, म्हणलं नानी त्या त्या तोंडात सगळी केस आहे, जेवतोय का तुला म्हणलं पुढून.
मग चल ना आमच्या संगच.
नाही ना, गाडी आहे ना मला.
हा तू आहे गाडी.
गाडी.
लय गरमी होती.
हा हा, चांगलं झालं.
लय गरम होतं काय?
लयच गरम होत.
काल तर मरणाचं गरम होत होतं, आज तरी हा म्हणजे
चांगला पाऊस झाला है ना थोडक्यात.
बरं.
भरणीपुरता झाला ना.
हा.
मग मालाला काय धोका नाही ना आता.
नाही, आजपासून पाऊस आहे लवकरच आठ दिवस.
हा सांगितलंय.
दोन तारखेपर्यंत.
मग दोन तारखेला तर हे घट बसतात ना तीन तारखेला.
मग उघडायचंच नाही जर.
जर लागला तर मग लागूनच राहायचं.
हा. म्हणते ते सांगितलं दोन तारखे. पाऊसच नाही, किती दिवस झाले पाऊस नाही उघडलाय, किती दिवस झाले.
गणपती पण कोरड्यातच गेले.
ते गाणं टाक त्याच्यात.
आजचे दिवस नव्हतं यायला.
ओ आज मौसम बडा
बालुशाही आहे ना बाई? बालुशाही.
ए राहू दे ते आम्हाला आता.
बेईमान है, बडा बेईमान
बरं, यांना काय नाही, यांना काय
मग
है,
दिवसभर तोंड चाललं
तिथं बसले
आज
तरी
असते तर काय आलं असतं?
आपल्या चौघांना आहे ना.
तूफान है कोई तूफान है, ओ आज
हा. मान बारीक आहे.
याने माणूस आलेला आम्हाला काय.
मौसम. नाही ना आपल्याला म्हणून
काय काढलंय, किती संपलंय, काय बघायचं ठेवलेले.
बोला की आता ते हं? बोला.
वहिनी बघत राग राग बघत होती काय.
ओ आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है, आने वाला तूफान है कोई. तसंच ना. हो आज मौसम, चलो हम जा रहे हैं अपने.
भाऊ ऑर्डर.
<laughs> भाऊ चांगलं गाणं म्हणतात बरं का, चांगलं गाणं म्हणताय तुम्ही.
गाणी आहेत माझी पाठ, एक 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 दोन दोन कडी येतात मला सगळी.
होय, तुम्ही जुन्या गाण्याचे हिरो म्हणायला लागेल.
जुन्या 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 जमान्यातलेच गाणे आहेत.
है ना? हा.
आरत्या पाठ आहेत सगळ्या.
बघता बघता चांगलाच पाऊस आलाय.
गणपतीला पेढे घेऊन जायचे होते.
तुम्ही जाऊ नका म्हणून ते सांगतो.
कोणाला? गणपतीला? मग जायचं ना आता, जाताना जायचं.
पण पावसात कुठे जातात?
अहो पाऊस उघडन ना, मग आम्ही कसं जाणार आता?
आता तुम्ही जाऊच नका, पाऊस येणार आहे.
येणार आहे म्हणजे काय?
पाऊस उघडला नाही तर नाही ना आम्ही पावसात कुठे जातात?
मला काय बोलायला नको, इथे शूटिंग चालू आहे.
<laughs> बाई का खाली बसल्या बाई, तिथं पा खाटं बसायचं ना.
गार आहे, वल्ल पाऊस आहे तिथं.
अहो काय नाही, सुकून जातो. बसा. बघा भावाने दिली तुम्हाला चेअर मोकळी करून, बसा बसा चेअरवर.
अरे उचल ते.
काढलं पुसून बघा. होय,
पण तसं कुठं चांगलं दिसतंय.
साज घातलं.
चष्मा लावल्यावर नाही लावल्यावर.
तुम्ही तर म्हणले तिकडे पुण्याला ऑपरेशन केलं, त्याच्यामुळे चांगलं दिसते आता.
इंटरव्ह्यू चालू आहे का?
दिसते, पण ते काहीतरी पूर्वीची गोम आहे ना आपल्या अंगात, पूर्वीचा आजार आहे, त्याच्यामुळं ही ठीक होत नाही.
अच्छा.
आता ती कधी गेली निघून मगाशी, नाही तर तिलाच म्हणायचं होतं ना.
काय कलीने काय औषध सांगितलं होतं काय?
त्या पाहुण्याला म्हणली तिथे बघितले कुठं म्हणजे गोपाळ अन्नपूर्णा, त्याने त्याला फरक पडलाय म्हणजे. तेव्हा म्हणलं मग तिला विचारलं.